सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेने स्वच्छता सेवा पंधरवडा राबवला, पण आरक्षणाचे निर्माते छत्रपती शाहू महाराज यांच्या स्मारकाजवळ अस्वच्छता, नागरिकातून संताप. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 17 ते 2 ऑक्टोबर या काळामध्ये सेवा पंधरवडा स्वच्छतेचा नारा दिला आहे. पण हा नारा हा नारापुरता मर्यादित राहिला आहे असे मिरजकर यांना वाटत आहे. कारण सेवा पंधरवडा चालू असताना मिरजेत कोणती सेवा स्वच्छता दिसून येत नाही. यावर सोशल मीडियावर, व्हॉट्सअप ग्रुपवरती देखील महापालिकेच्या स्वच्छतेविषयी नाराजी व्यक्त केली जात आहे. आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराजांच्या स्मारकाजवळच अस्वच्छता असल्याने नागरिकातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. त्यामुळे महानगरपालिकेकडून सेवा पंधरवड्याचा बोजवारा उडवल्याचे निदर्शनास येत आहे. ही गोष्ट अतिशय निंदनीय असून लवकरात लवकर महापुरुषांच्या स्मारकाजवळील स्वच्छता करून घ्यावी ही नागरिकातून मागणी होत आहे.